भाजपा आमदाराचा शिंदे गटाच्या नेत्यावर पोलीस ठाण्यातच गोळीबार. उल्हासनगरमधला धक्कादायक प्रकार. मुलाला धक्काबुक्की केल्यानं गोळीबार केल्याची आमदाराची कबुली. शिंदे गटाच्या नेत्यावरील गोळीबारानंतर सहा जणांवर गुन्हा दाखल. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना अटक. उर्वरित तिघांचा शोध सुरू. कायदा व्यवस्था कुणीही हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. उल्हासनगरच्या घटनेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आदेश. तिवसा मतदारसंघ काँग्रेसच्या जंगली प्राण्यानं उद्ध्वस्त केला. यशोमती ठाकूर यांच्यावर टीका करताना भाजप खासदारांची जीभ घसरली. अनिल बोंडे यांच्या वक्तव्यावर विरोधकांकडून जोरदार टीका. मराठा सर्वेक्षणाचं काम संपलं. तीन कोटी लोकांची माहिती संकलित. सर्वाधिक सर्वेक्षण मराठवाडा आणि पुणे जिल्ह्यात. याच आठवड्यात सादर होणार अहवाल. आणि राजकारणात कुणी कितीही गुगल्या टाकण्याचा प्रयत्न केला तरी त्यावर मी षटकार मारतो. बीडमधील कार्यक्रमात उदय सामंत यांचा विरोधकांवर पलटवार.